शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 17 September 2025. प्रश्न क्रमांक 1. भारतीय संविधान कधी लागू झाले? उत्तर 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 2. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो? उत्तर 17 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 3. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर दादासाहेब फाळके. प्रश्न क्रमांक 4. समुद्राची खोली मोजण्याचे एकक कोणते? उत्तर फेंदम. प्रश्न क्रमांक 5. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर अमरावती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.